शाळा, कॉलेज या सगळ्यांमध्ये छत्रपती असा थैमान घालणारा आमच्या सगळ्यांच्या तरुणांच्या रक्तात घुसला पाहिजे होता एव्हाना. ही अवस्था आहे या देशाची. आम्ही तो अधिकारच गमावलेला आहे. आम्ही तो अधिकार तेव्हा कमवू ज्यावेळी आमच्या मुखावरती आमच्या भाषा असणार आहेत. आम्ही संस्कृत भाषा विसरलो. आम्ही आमच्या आमची कन्नड भाषा आम्हाला आवडत नाही, आम्हाला मराठी भाषा आमची आवडत नाही, आम्हाला आमची कोकणी भाषा आवडत नाही, आम्हाला आमच्या कसल्याच भाषा आवडत नाही, आम्हाला आवडते ती फक्त इंग्लिश. अशी परिस्थिती आहे आजच्या स्वराज्याची. असं वाटतं जणू काय छत्रपती शिवाजी महाराजांनी याच स्वराज्यासाठीची एवढी शपथ घेतली होती. आई वडिलांना आज इंग्लिश म्हणजे मोठं दिव्य वाटतं. लक्षात ठेवा, एक दिवस असा येईल तुमच्या घरात प्रत्येक जण जो आहे तो तुमच्याच धर्माविरुद्ध बोलताना तुम्हाला दिसेल. एक एक घर तुम्ही बघा कसं होतं ते या इंग्लिशचा परिणाम. आज जो इतिहास तुम्ही आम्हा टीचर्स शिकवता, तुमच्याबद्दल आदर असावा की नसावा प्रश्नचिन्ह पडायला लागलेला आहे. का पिढी आमची जन्माला येताना अशा प्रकारचा विचार घेऊन जन्माला येत नाही? का आमची आजची मागची पिढी जी आहे ती धर्माबद्दल एवढी विश्वास बाळगत नाही? सगळ्या टीचर्सनी, सगळ्या हेडमास्टरांनी आणि या देशातल्या प्रत्येक आई वडिलांनी या गोष्टीवर जरूर विचार करायला पाहिजे.